आज तळोदा शहरात एवढा 42 तापमानचा आज जी परिस्थिती चालली आहे, आज 42 सेल्सिअस तापमान जर आपण विचार केला तर अक्षरशः माणसांना चक्कर येतात. एवढी भयंकर उष्णता सध्या आता या परिस्थितीत आपण तळोदा शहरात जाणवतोय. आणि या परिस्थितीत आपल्या या तळोदा विश्व हिंदू परिषद व आपले बजरंग दल प्रखंड तळोदा यांच्याकडून आज एकदम चांगल्या प्रकारे एक चांगल्या पाणीपोईचा एक शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभाप्रसंगी मला एवढंच सांगायचं आहे की विश्व हिंदू परिषद व आपले हे बजरंग दल प्रखंड यांचे इतके सुंदर कार्यक्रम होत असतात की या कार्यक्रमाचं मी आवर्जून त्यांचं कौतुक करतो. रक्तदान शिबिर असो, राम मंदिराचं त्यांची मिरवणूक असो, अशा भरपूरसे कार्यक्रम विश्व हिंदू परिषदचे आमचे प्रखंड, आमचे मित्र ऋषीभाऊ बारगड व आमचे सर्व त्यांची टीम यांच्या माध्यमाने हे कार्यक्रम होत असतात. मला एवढं सांगावं असं वाटतं की आज माणूस पाणी पाणी करतोय आणि आजच्या परिस्थितीला पाणी हे सर्वात मोठं फायद्याचं आहे शरीरासाठी. म्हणून एक चांगल्या प्रकारे यांनी एक चांगला हा उपक्रम राबवला, त्याबद्दल मी माझ्या परिवाराकडून व या भारतीय जनता पार्टीच्या या विधानसभा मतदारसंघाकडून व आमदार राजेश पाटील साहेबांकडून मी आज बजरंग दल व आपले बजरंग दल प्रखंड माननीय श्री ऋषिकेशजी बारगळ साहेब, दीपक भाऊ चौधरी, मोरे डॉक्टर, आमचे मराठे सर, आलेले सर्व यांची पूर्ण टीमला शुभेच्छा देतो व परमेश्वर यांना अजून चांगलं बळ देवो, चांगलं यांचा अजून एक चांगलं कर्म करो, एवढे शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम.